माझी गुप्त प्रेम कथा. रात्री मी सानियासोबत माझ्या घरासमोर असलेल्या उद्यानात फिरत होते. अचानक कोणीतरी माझ्या नावाची हाक मारली. मला तो आवाज ऐकल्यासारखा होता. तो आवाज माझा ओळखीचा होता. मी वळून पाहिले आणि सोनू आमच्या दिशेने येत होती. सोनू माझ्या मैत्रिणींपैकी एक आहे. मी सात वर्षाची होती आणि ती आठ वर्षाची होती तेव्हापासून आम्ही मित्र आहोत. सोनू हे तिचे टोपण नाव आहे. ती गुबगुबीत आहे असे समजू नका म्हणून आम्ही तिला सोनू म्हणतो. ती माझ्यापेक्षा जास्त कृश आहे कारण तिला ते नाव शोभते. ती सुंदर आहे. तिचे लांब काळे केस आहे ज्यामुळे मला हेवा वाटतो तिचा, कारण माझे केस खूप उग्र आणि कुरडे आहेत. तिच्याबद्दल एक खास गोष्ट म्हणजे तिला सगळ्यांना प्रभावित करायचे असते. हाय निशा, ती म्हणाली. मी तिला परत हाय करून उत्तर दिले. आम्ही आमच्या नॉर्मलबद्दल बोलू लागलो. शाळेविषयी, काही अभिनेत्रींच्या ड्रेस भाष्य करणे, रियालिटी शो बघणे, मी फक्त बिग बॉस आणि काही मॉडेलिंग शो पाहते इत्यादी गोष्टींवर आम्ही बोलू लागलो. सोनू आमच्या चॅटमध्ये आणि आमच्या गोष्टींमध्ये अजिबात रस दाखवत नसल्याचे मला लक्षात आले. ती दुसरीकडे कुठेतरी बघत होती. मी तिला विचारले, काय झाले सोनू? काय नाही ग, ती ओरडली. मग काही वेळाने तिने मला सूरजबद्दल विचारले. मी तिला काही सांगायच्या आधीच सानिया म्हणू लागली, अगं तो खूप हॉट आणि सेक्सी आहे आणि तो इथेच राहणार आहे.
आणि आणि तो इथेच राहणार आहे. सोनू म्हणाली,
आणि सोनू म्हणाली, खरोखरच तो असा हॉटी आहे, मग त्याला कधी पाहावे असं होतंय मला.
असा हॉट आहे मग त्याला कधी पाहावं? सोनूला त्याच्याबद्दल प्रत्येक गोष्ट जाणून
सोनूला त्याच्याबद्दल प्रत्येक गोष्ट जाणून घ्यायची होती.
मला त्याच्याबद्दल
मला त्याच्याबद्दल जे काही माहीत होते ते मी तिला सांगितले,
ते मी तिला सांगितले, पण
पण ते तिच्यासाठी पुरेसे नव्हते.
ती त्याच्याबद्दल अधिकाधिक प्रश्न विचारू लागली.
ती त्याच्याबद्दल अधिकाधिक प्रश्न विचारत होती. त्याला काही मैत्रीण आहेत का?
त्याला काही मैत्रिणी आहेत का? तो इंस्टाग्रामवर
तो इंस्टाग्रामवर पण आहे का ग?
त्याला भारतीय
त्याला भारतीय मुली आवडतात का?
तिच्या
तिच्या मूर्ख प्रश्नांनी मला खूप वैताग आला होता.
आला होता.
खरं तर हे प्रश्न माझ्याही डोक्यात त्याला भेटण्याआधीच घुमत होते.
हे प्रश्न मला
मला माहीत होते की तिला सूरज आवडतो.
सूरज आवडतो.
शेवटी निशा तिच्यावर मनातल्या मनात संतापते, पण माझ्यासाठी ते वेगळं नव्हतं.
शेवटी निशा मनातल्या मनात संताप, वेगळं नव्हते.
मलाही तो आवडला होता आणि कदाचित मी त्याच्यावर क्रश झाले होते.
मलाही तो आवडला होता. मी त्याच्यावर पण त्याला
पण त्याला भेटल्यानंतर मला तो अगदी उद्धट आणि अहंकारी वाटला. मी सोनूला टाळण्याचा प्रयत्न करत होते.
सोनूला
कारण मला त्याबद्दल काहीही संभाषण नको होतं.
कारण मला काही आणि
आणि अचानक मला आशा आणि सूरज पार्कमध्ये शिरताना दिसले.
आशा आणि सूरज
आशाने पांढऱ्या शर्टसह काळ्या रंगाची जीन्स घातली होती आणि सूरजने निळ्या पॅन्टसह काळ्या रंगाचा शर्ट घातला होता.
पांढऱ्या शर्ट आणि सूरजने पॅन्टसह काळ्या रंगाचा शर्ट. ते दोघं जण काळ्या रंगात,
ते दोघेजण काळ्या रंगात छान दिसत होते, पण मिस्टर हॉट काळ्या रंगात अगदी डॅशिंग दिसत होता.
पण मिस्टर रंगात
आमचे डोळे पुन्हा भेटले, पण फक्त एका सेकंदासाठी.
पुन्हा भेटले, एका सेकंदासाठी.
आणि यावेळी मला त्याचे डोळे तपकिरी दिसले.
यावेळी मला त्याचे डोळे तपकिरी,
मी गोंधळले होते, कारण जेव्हा मी त्याच्या डोळ्यांकडे पाहिले
कारण जेव्हा पाहिले
तेव्हा मला त्याच्या डोळ्यांचा रंग वेगळा दिसला होता.
मला डोळ्यांचा रंग वेगळा, कदाचित तो
कदाचित तो कॉन्टॅक्ट लेन्स वापरतो, मला असे वाटले होते.
असं मला वाटतं. उद्यानात प्रवेश करताच सर्वांची नजर,
उद्यानात प्रवेश करताच सर्वांची नजर त्याच्यावर होती.
प्रत्येकजण त्याच्याकडे.
प्रत्येक जण त्याच्याकडे पाहत होते.
याची दोन कारणं.
याची दोन कारणे होती.
पहिले कारण परदेशी होता आणि भारतीयांना
पहिली कारण म्हणजे तो परदेशी होता आणि भारतीयांना त्यांच्याबद्दल खूप आकर्षण असते, म्हणून सर्वजण त्याच्याकडे पाहत असावे.
असते, की ते त्यांच्याकडे पाहतच असतात.
आणि दुसरी गोष्ट तुम्हा सर्वांना माहितीच आहे की ते दोघंही खूप सुंदर होते.
गोष्ट ते दोघंही खूप सुंदर होते.
त्यांची तीक्ष्ण वैशिष्ट्ये आणि सुंदर चेहरा पाहून कोणीही विरोध करू शकत नाही.
त्यांची आणि सुंदर चेहरा पाहून करू शकत नाही त्यांचा.
आशा आमच्या दिशेने येत होती आणि सूरज एका बेंचवर बसण्यासाठी जात होता.
येत होते. जवळ त्याच्या हातात काहीतरी, कदाचित पुस्तक असावे.
त्याच्या हातात काहीतरी होते, कदाचित एखादे पुस्तक
तो बाकवर बसला आणि ते पुस्तक
असावे त्याच्या हातात. तो बाकावर बसला आणि ते पुस्तक वाचू लागला.
पाहिले.
मी त्याच्याकडे पाहिलं, तो वाचत होता.
तो वाचत ते पुस्तक
ते पुस्तक मी खूप दिवसांपासून पाहत होते.
मला ते वाचण्याची तीव्र इच्छा होती.
मला ते वाचण्याची तीव्र इच्छा होती आणि मी आमच्या भागातील प्रत्येक पुस्तकाच्या दुकानात
मी आमच्या भागातील प्रत्येक शोध घेतला होता, पण मला ते पुस्तक सापडले नाही
शोध घेतला होता, पण मला ते पुस्तक सापडले नाही.
आणि त्याच्याकडे पुस्तक होते.
आणि त्याच्याकडे ते होते. तो ते वाचत होता.
तो वाचत होता.
मला ते पुस्तक त्याच्याकडून घ्यायचे होते, पण मला त्याच्याशी बोलायचं नव्हतं.
त्याच्याकडून घ्यायचे होते, पण मला बोलायचं नव्हतं.
तू त्या अहंकारी माणसाशी पुस्तकासाठी बोलू शकतच नाही.
माणसाशी पुस्तकासाठी त्याने तुझा अपमान केला आहे.
त्याने तुझा अपमान केला आहे. नाही, तू त्याच्याशी बोलणार नाहीस.
नाही, बोलणार नाहीस.
मी माझ्या मनाला समजवण्याचा प्रयत्न केला.
मनाला समजवण्याचा प्रयत्न केला.
सोनू नेहमीप्रमाणेच
नेहमीप्रमाणेच प्रभावित करण्याचा
प्रभावित करण्याचा प्रयत्न करत होती.
आशाला सोनू
आशाला सोनू सानियाप्रमाणे तिच्याकडून सूरज बद्दल प्रश्न विचारायला सुरुवात केली.
बद्दल सुरुवात केली.
मला खूप वाईट वाटत होतं.
वाईट वाटत होतं.
सोनूने आशाला विचारले, सूरजची मैत्रीण आहे का कोणी?
सोनूने विचारले, आहे का कोणी?
आशाने सोनूला सांगितले की सूरजची कधीच कोणतीही मैत्रीण नव्हती.
की सूरजची मैत्रीण नव्हती.
आणि सोनू आणि सानिया दोघेही म्हणाले, असे का?
आणि सानिया म्हणाले, असे का? तो तर कोणतीही गर्लफ्रेंड बनायला तयार मग त्याला
तो खूप हॉट आहे, कोणतीही मुलगी त्याची गर्लफ्रेंड बनायला तयार होईल, मग त्याला कोणी गर्लफ्रेंड का नाही?
का नाही?
त्याच्या इगोमुळे कुठलीही मुलगी असा उद्धट माणूस सहन करू शकतच नाही, निशा स्वतःशीच म्हणाली.
त्याच्या इगोमुळे कुठलीही मुलगी निशा
त्याला लोकांसोबत राहायला आवडत नाही.
राहायला आवडत नाही.
तो त्याच्या स्वतःच्या कंपनीचा आनंद घेतो आणि त्याचीच पुस्तके फक्त त्याचेच मित्र आहेत, आशाने त्यांना उत्तर दिले.
कंपनीचा आनंद घेतो. मित्र आहे. आशाने
मी तिला विचारले की त्याला कोणत्या प्रकारची पुस्तके वाचायला आवडतात.
मी तिला त्याला कोणत्या प्रकारची
मला त्याच्याबद्दल जाणून घ्यायचे होते म्हणून नाही, तर मला वाचनाची आवड होती म्हणून मी विचारले.
जाणून घ्यायचे नाही, आवड आहे. त्याला
त्याला रोमॅन्टिक गोष्टी आवडतात, आशाने उत्तर दिले. मलाही खूप रोमॅन्टिक कादंबऱ्या आवडतात, पण मला हॉरर कादंबऱ्या आणि थ्रिलर्समध्ये जास्त रस आहे.
मलाही रोमॅन्टिक आवडतात. मला हॉरर मध्ये जास्त रस आहे. उद्यानात उपस्थित
उद्यानात उपस्थित असलेली प्रत्येक मुलगी त्याच्याकडे टक लावून पाहत होती. तो माझे स्वप्न पुस्तक वाचत असताना मला त्याचे भाव बघायचे होते, म्हणून मी देखील त्याच्याकडे पाहिले.
तो माझे पुस्तक वाचत मला त्याचे भाव म्हणून मी देखील त्याच्याकडे मी त्याच्याकडे बघितले,
मी त्याच्याकडे बघितले तर मला दिसले की तोही आमच्याकडेच पाहत होता.
तोही आमच्याकडे पाहत होता.
आमचे डोळे पुन्हा भेटले.
डोळे पुन्हा भेटले.
जेव्हा जेव्हा मी त्याच्या डोळ्यांकडे पाहत असे
डोळ्यांकडे पाहत असे
तेव्हा मला काहीतरी जाणवायचे.
जाणवायचे.
मला फक्त त्याच्या खोल डोळ्यांकडे पाहायचे होते, पण मी पटकन त्याच्यावरून नजर फिरवली.
मला फक्त डोळ्यांकडे पाहायचे होते. मी
पण तो बघतच होता.
पण तो
पण तो का असा आमच्याकडे पाहत होता हे तुम्हाला पुढच्या भागात कळेल.
तो का असा होता? पुढच्या भागात मित्र, कथा चांगली आहे, तुम्हाला फार म्हणून प्लीज
मित्रो, कथा फार छान आहे, तुम्हाला फार आवडेल. म्हणून प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.
करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.